नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया एक रहस्यमयी त्रिपुर भैरवी मंत्राच्या विषयी. मित्रांनो, हा मंत्र इतका शक्तिशाली आहे, इतका दुर्लभ आहे आणि इतका रहस्यमय आहे ज्याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. मित्रांनो, आमच्या तंत्रशास्त्रामध्ये जे ऋषीमुनींनी तंत्रशास्त्र लिहिले आहेत त्यामध्ये अशा प्रकारचे कितीतरी प्रयोग आहेत की ज्याची साधना केल्याने मनुष्याला सर्व प्रकारचे फळ प्राप्त होते, त्यांची सर्व प्रकार मनोकामना पूर्ण होते. पण मित्रांनो, आजकाल सर्वजण पैशाच्या मागे लागल्यामुळे आपण या ज्ञानापासून वंचित राहिलेले आहोत. आपण जर कोण्या तांत्रिकाकडे गेलो तर प्रथम तांत्रिक आपल्याला पैसे मागेल, त्यानंतर आपल्याला काही मंत्र देईल किंवा यंत्र देईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्याच्यामुळे आपले जे तंत्रशास्त्र आहे ते जवळजवळ दुर्लभ होत चाललेले आहे, बुडत चाललेले आहे आणि ह्या मंत्राविषयी कोणालाही सध्या जाणीव राहिलेली नाही. तर मित्रांनो, जर हा मंत्र आपण पूर्ण श्रद्धाभावाने याची साधना केली तर निश्चितच त्रिपुर भैरवी माता आपल्याला साक्षात दर्शन देईल, म्हणजेच कोणत्या ना कोणत्या शक्तीच्या रूपात, दिव्य प्रकाशाच्या रूपात दर्शन देईल. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या साधनेविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला ही साधना चालू करायची आहे नवरात्रीमध्ये किंवा दीपावलीच्या दिवशी किंवा ज्या शुक्रवारी पूर्वाषाढा नक्षत्र येईल त्या शुक्रवारी मध्यरात्री. मध्यरात्रीला आपण सर्वप्रथम स्नान करा आणि लाल रंगाचे वस्त्र नेसा. त्यानंतर पूजेसाठी लाल चंदन, लाल कनेरीचे फूल, लाल कनेरीच्या फुलांची माळ अशा प्रकारे पूजेचे साहित्य घ्या. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण स्नान केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण देवाची पूजा करतो त्या ठिकाणी बसा. पूर्वेकडे तोंड करून आपल्याला बसायचे आहे. सर्वप्रथम लाल आसनावर बसून आपल्यापुढे एक पाट ठेवा आणि पाट मांडून त्यावर एक लाल रंगाचे वस्त्र टाका. त्यावर थोडेसे तांदूळ टाकून कलशाची मांडणी करा आणि त्या कलशावर एक वाटीमध्ये तांदूळ घ्या आणि त्या तांदळावर त्रिपुर भैरवी मातेची मूर्ती ठेवा. त्रिपुर भैरवी मातेची मूर्ती आपल्याकडे नसेल तर दुर्गा मातेची मूर्ती आपण ठेवू शकता. ह्यानंतर कळशाच्या जो आपण कळस मांडलेला आहे त्याच्या आजूबाजूने आठ तांदळाचे ढग टाका, जे की अष्टभैरव म्हणून आपण त्यांची पूजा करा. अशा प्रकारे सर्वप्रथम मातेची पूजा करा. मातेला लाल कनेरीचे फूल, लाल कनेरीच्या फुलाची माळा अर्पित करा आणि मातेला लाल रंगाचा नैवेद्य अर्पित करा. म्हणजेच लाल रंगाचा नैवेद्य कोणताही असो.
त्यानंतर अष्टभैरवांची पूजा करून पूजा संपन्न झाल्यानंतर त्या पूजेच्या दरम्यान आपल्याला मातेपुढे अखंड दीप ठेवायचा आहे, धूप लावायचा आहे, सुगंधी धूप. आणि पूजा संपन्न झाल्यानंतर आपण एक वेळ मातेला दोन्ही हात जोडून साधनेमध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी प्रार्थना करा आणि त्यानंतर रुद्राक्षाच्या माळेवर ह्या शक्तिशाली त्रिपुर भैरवी मातेचा मंत्राचा दररोज बत्तीस माळा असा एकवीस दिवस जाप करा. तर मित्रांनो, ज्या दिवशी हा जाप आपण चालू कराल त्या दिवशीपासूनच आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारची शक्ती दर्शन देण्याची कोशिश करील. आपल्यापुढे दिव्य प्रकाश येईल किंवा सावलीच्या रूपामध्ये किंवा अन्य कोणत्याही रूपामध्ये त्रिपुर भैरवी माता आपल्याला प्रत्यक्षात येऊ शकते. तर त्यावेळी आपण घाबरायचे असे काही कारण नाही, कारण ही साधना उग्र नाही, तर ही साधना त्रिपुर भैरवी मातेची आहे. ज्या प्रकारे माता आपल्या बाळाचा लाड करते, बाळाला आपल्या सुरक्षित ठेवते, तशाच प्रकारे त्रिपुर भैरवी मातासुद्धा आपल्याला साधनेमध्ये कसल्याही प्रकारचा कोणताही त्रास देणार नाही. पूर्ण श्रद्धाविश्वासाने पवित्र मनाने मातेची साधना करा. एकवीस दिवसाचा जाप आपल्याला करायचा आहे. दररोज आपल्याला बत्तीस माळा एकवीस दिवस जाप करायचा आहे. तर या साधनेदरम्यान आपल्याला कोणत्याही प्रकारची शक्ती दर्शन देऊ शकते, तर त्यावेळेस आपल्याला घाबरायचे नाही, तर साधना चालू ठेवा. तर मित्रांनो, एकवीस दिवसाची साधना संपल्यानंतर आपण त्या दिवशी <clears throat> एक गौरी पेटवून, म्हणजेच गाईच्या शेणाची गौरी घेऊन, वाळलेली गौरी घेऊन तिला पेटवा आणि त्या गौरीच्या विस्तवावर आपण जो लाल चंदन घेतलेला आहे त्याच्या एकवीस आहुत्या द्या. म्हणजेच थोडेसे लाल चंदन घ्या, त्यावर हा मंत्र म्हणा आणि एक वेळ टाका, म्हणजे एक आहुती. अशा प्रकारे आपल्याला एकवीस वेळेस थोडेसे चिमूटभर लाल चंदन घेऊन त्यावर मंत्र म्हणून एकवीस आहुती साधनेच्या एकवीसव्या दिवशी द्यायच्या आहेत. तर मित्रांनो, ज्या जशा तुम्ही आहुत्या देशाल, जशा जशा तुमच्या आहुत्या वाढतील, निश्चितच त्रिपुर भैरवी माता आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात साक्षात दर्शन देईल. त्यावेळी आपण घाबरायचे नाही. आपल्या मनातील जी इच्छा आहे ती त्वरित मातेला सांगा किंवा मातेला अशा प्रकारे म्हणा की हे माता, मी आपले बालक आहे, तरी तुझी जी दिव्य शक्ती आहे ती जीवनभर माझ्यासोबत राहो. ज्यावेळेस मी संकटात असेल, ज्यावेळेस माझ्यावर संकट येईल, त्यावेळेस मी तुझ्या शक्तीला बोलवील, त्यावेळेस तू प्रत्यक्ष ये, असे सुद्धा आपण म्हणू शकता. किंवा आपल्या मनात जर कोणती इच्छा असेल तर त्वरित सांगू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही खूपच शक्तिशाली साधना आहे. मातेचे आपल्याला साक्षात दर्शन होईल, मातेच्या शक्तीचे दर्शन होईल. तर ह्या ठिकाणी आपण आपल्या मनातली इच्छा सांगून तिची पूर्तता करा किंवा मातेला जीवनभर सोबत राहण्याची विनंती करा. तर मित्रांनो, ही साधना करा आणि आपल्या जीवनाला निश्चितच आनंदी बनवा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला.